शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे येथे दिवंगत आमदार संजय सिंह गायकवाड यांनी पाठपुरावा करून क्रीडा संकुल मंजूर केले होते. मात्र सध्या हे क्रीडा संकुल असुविधांमुळे गुरे चारण्यासाठी वापरात येत आहे. तालुक्यातील खेळाडूंसाठी बांबवडे येथील माळावर हे क्रीडा संकुल मंजूर आहे. हे क्रीडा संकुल पूर्ण करण्यासाठी वेळोवेळी राजकीय नेतेही पाठपुरावा करीत आहेत, परंतु प्रशासनाच्या उदासीनतेमुळे लाखोंचा खर्च होऊनही मैदान अजून अपूर्णच राहिले आहे.
तत्कालीन आमदार स संजयदादा गायकवाड यां हेही ज्यावेळी आमदार होते त्यावेळी क्रीडा संकुल मंजूर झालं होतं, उद्घाटन झालं होतं. वहिनीसाहेब त्यानंतर आमदार झाल्या त्यावेळी उद्घाटन झालं, संजयदादांनी मंजुरी दिली आणि त्यांनी उद्घाटन केलं. त्यानंतर बरेच आमदार झाले, पण क्रीडा संकुलाचं काम आज आजही अद्यापही अपूर्ण आहे. नुसताच निधी येतोय, थोडाफार येतोय, पुरेसा निधी येत नसल्यामुळे क्रीडा संकुलाचं काम अपूर्ण राहते आणि इथं दुरुपयोग त्या क्रीडा संकुलाचा व्हायला लागला आहे. इथं के अडतीस खेड्यांचा इथं संबंध येतोय बांबोड्याशी आणि एक तालुक्याचं एक मध्यवर्ती ठिकाण म्हणून बांबोड्याची निवड क्रीडा संकुलासाठी केली होती. पहिले काही दिवस श्रेयवादात गेले मलकापूरला की बांबोड्याला, बांबोड्याला निर्णय झाला, परंतु खऱ्या अर्थानं ते पुरेसा निधी उपलब्ध करून क्रीडा संकुल पूर्ण व्हायला पाहिजे होतं, जेणेकरून महाराष्ट्रासाठी आणि आपल्या देशासाठी चांगले उदयोन्मुख खेळाडू निर्माण होतील, तेवढी पात्रता आहे त्या खेळाडू किंवा निर्माण होतील. परंतु जर होम ग्राउंडच नसेल, क्रीडा संकुल जर नसेल तर त्या लोकांना किंवा मुलांना व्यायाम करण्यासाठी किंवा यालासाठी जागा उपलब्ध नाही. तर शासनानं लव लवकरात लवकर लक्ष देऊन बांबोड्यातील शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे गावी असणारं क्रीडा संकुल तात्काळ पूर्ण करावं अशा आशयाचं निवेदनसुद्धा आम्ही आमची ग्रामपंचायत बांबवडे सगळे आम्ही सर्व सरपंच, डेप्युटी सरपंच, सर्व सदस्य सावकार साहेबांना पण निवेदन देणार आहे, जेणेकरून क्रीडा संकुल कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीनं सुसज्ज पूर्ण व्हावं आणि त्याचा लाभ सर्व खेळाडूंना व्हावं. बांबोडेसारख्या ठिकाणी चार ते पाच अकॅडमी आहेत, त्या अकॅडमीची मुलंसुद्धा इथं व्यायाम करायला येतात किंवा सराव करायला येतात. खऱ्या अर्थानं त्याची तालुक्याला महाराष्ट्र शासनानं जी संकल्पना मांडली होती ती पूर्ण आणि सत्यात उतरवायची असेल तर शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे इथलं क्रीडा संकुल पूर्ण झालं पाहिजे.
मैदानावर सध्या गुरे चरताना दिसतात. अर्धवट क्रीडा संकुलामुळे खेळाडू नाराज आहेत. क्रीडा संकुलनाचा निधी कुठे गेला असा सवाल आता उपस्थित होऊ लागला आहे.
दिवंगत आमदार संजय गायकवाड यांनी पाठपुरावा करून हे क्रीडा संकुल मंजूर करून आणलं होतं शाहूवाडी तालुक्याच्या आणि या पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांच्या खेळाडूंच्या भवितव्यासाठी, परंतु आतापर्यंत ते लाल फितीतच अडकलं. माझ्या पाठीमागे बघत आहे गेल्या कित्येक वर्षापासून हे पण जे क्रीडा संकुल आहे हे अर्धवट अवस्थेत आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाकडे इकडे लक्ष द्यावे आणि हे क्रीडा संकुल लवकरात लवकर पूर्ण करावे, कारण गेल्या कित्येक वर्षापासून हे क्रीडा संकुल अर्धवटच अवस्थेत आहे. त्यामुळे या बांबोड्यामध्ये बऱ्याच अकॅडमी आहेत, परंतु मुलांचं ध्येय या पंचक्रोशीतील सैनिक होण्याचं आहे, क्रीडा याच्यामध्ये खेळाडू होण्याचं आहे, परंतु ते स्वप्न अधुरच राहते काय? शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन हे क्रीडा संकुल पूर्ण करावे. बी पी एनसाठी शाहूवाडीवरून रमेश डोंगरे.